नमस्कार, मी श्वेता तुम्हा सगळ्यांचं दिवेआगारमधून मनपूर्वक स्वागत करते. तर आम्ही आलेलो आहे दिवेआगारमध्ये आणि ही आहे सकाळची नयनरम्य अशी सुरुवात. तर कोकण म्हटलं की नारळी पोकळीच्या बागा, कौलारू घरं आणि लाल माती आणि अथांग असा समुद्र, हे सगळं चित्र डोळ्यासमोर येतं. आणि या ठिकाणी आम्ही ज्या होमस्टेमध्ये राहिलेलो आहे त्याच्या आजूबाजूचा हा जो परिसर आहे तो मी या ठिकाणी शूट केला आहे. तर खूप छान असा परिसर आहे. समुद्र इथून अगदी एक सात आठ मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि आम्ही ज्या काकूंच्या घरी राहिलेलो आहे Pilankar Home Stay, तर त्यांच्या अंगणात हे प्राजक्ताचं असं झाड आहे. तर संध्याकाळीच याची फुलं जी आहेत ती उमलायला सुरुवात झाली आणि सकाळी असा प्राजक्ताचा सडा त्यांच्या अंगणामध्ये पडलेला आहे. तर खूप छान वाटत होतं. आणि तुम्हाला जर का यांच्या होमस्टेचा नंबर वगैरे हवा असेल तर मी तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा तुम्ही गुगलवरती देखील सर्च करू शकता. तर वीकडेजचे रेट वेगळे आहेत त्यांचे रूमचे आणि वीकेंडचे रेट वेगळे आहेत. तुम्ही त्यांच्याशी कॉल करून ते विचारू शकता. हे आहे Pilankar Home Stay आणि खूप छान असा हा बीचकडे जाणारा रस्ता आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला भरपूर होमस्टे, रिसॉर्ट्स आणि तुम्हाला जेवणाच्या घरगुती पद्धतीच्या जेवणाची सोय देखील होते. खानावळे आहेत भरपूर, व्हेज नॉनव्हेज. तर मला माझ्या कोकणच्या व्हिडिओवरती बरेच प्रश्न येतात की आम्हाला होमस्टेचा नंबर द्या. तर होमस्टे तुम्ही मी सगळ्यांचाच काही नंबर तुम्हाला देऊ शकत नाही, पण ज्या ठिकाणी मी स्टे केला होता त्या तिथले नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवायचा प्रयत्न करेन. आणि या व्हिडिओमध्ये आता मी जाणार आहे गणेश मंदिरात, सुवर्ण गणेश मंदिरात चाललेले आहे. तो हा रोड आहे. तर खूप सुंदर हिरवळ अशी होती. या मच्छीवाल्या काकू भेटल्या वाटेत, तर फ्रेश अशी मच्छी त्या विकायला घेऊन चालल्या होत्या. बांगडे आणि बोंबील प्रॉन्स होते यांच्याकडे. तर आता गणपती मंदिराजवळ आम्ही आलेलो आहे आणि सुवर्ण गणेश मंदिर. तर ही आज मंदिरातली मूर्ती आहे गणेश म गणेशाची मूर्ती, ती जिथं मिळाली, त्याचं उगमस्थान जिथं आहे तिथं देखील आपण जायचं आहे. मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ शूटिंग, फोटोग्राफी अलाउड नाही आहे, त्यामुळं मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्याचं मी इथं शूटिंग घेतलेलं आहे. आणि या मंदिरातली जी मूर्ती होती सोन्याच्या गणपतीची मूर्ती, ती चोरीला गेली होती मध्यंतरी, त्यानंतर ती परत मिळाली आणि परत तिची इथं प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे. आणि चिऱ्यांमध्ये बांधलेलं हे मंदिर जे आहे ते खूप छान थंड असं आहे. तर प्रदक्षिणा घालताना हा आजूबाजूचा जो परिसर आहे मंदिराच्या आतला तो देखील खूप छान आहे. भरपूर तुळशीची, जास्वंदीची रोपं आहेत इथं. आणि या ठिकाणी हे जे निर्माल्य आहे, गणपतीवरची जी फुलं आहेत ती दुसऱ्या दिवशी अशी इथं ठेवली जातात, वाळवली जातात आणि याच्यापासून अगरबत्ती आणि धूप बनवले जातात. तर निर्माल्यापासून इथं अगरबत्ती बनवली जाते, ती इथं विकण्यासाठी खरेदीसुद्धा आपण करू शकतो. तर या ठिकाणी असा हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. आणि मंदिराच्या भोवती फिरताना मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये ज्यावेळी मी बसले होते त्यावेळी खूप शांत, प्रसन्न आणि थंडगार असं वातावरण होतं. खूप भारी अशी तिथली एनर्जी होती. तर खूप छान वाटतं अशा पुरातन मंदिरामध्ये आल्यानंतर किंवा त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आल्यानंतर, आणि खूप छान वाटतं. तुम्ही नक्की एकदा दिवेआगारला आणि इथल्या प्राचीन अशा मंदिरांना भेट द्या. जर का तुम्ही आला असाल तर तुम्हाला माहितीच असेल की इथं किती छान वाटतं ते. आणि मंदिराच्या आजूबाजूला देखील भरपूर होमस्टे आहेत, पुन्हा नाश्त्याची जेवणाची सोय होते. पुन्हा कोकणचा मेवा जो आहे तो इथं बऱ्याच ठिकाणी विकायला आहे. उकडीचे मोदक मिळतात इथं गरमागरम मंदिराच्या भोवतीच. तर असा हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे. मंदिराच्या समोरच मारुतीचं देखील एक प्राचीन असं देऊळ आहे. तर हे श्री सुवर्ण गणेश मंदिर आणि या मंदिरातली जी मूर्ती आहे ती ज्या ज्यांच्या बागेमध्ये सापडली जमिनीमध्ये, तर त्या उगमस्थानावरती देखील आपण जायचं आहे. तर त्याचा देखील आम्ही पत्ता विचारला की ती मूर्ती जी आहे ती कुठं मिळाली होती, तर त्यांनी आम्हाला तो ॲड्रेस सांगितला. आम्ही तिथं देखील जाणार आहोत. तर मंदिराच्या अवतीभोवती अशी बरीच दुकानं आहेत ज्यांच्याकडे आपल्याला कोकणचा मेवा मिळतो आणि सोबतच गरमागरम उकडीचे मोदक किंवा नाश्त्यासाठी घावणे, चहा, कॉफी, पोहे हे सु सगळंसुद्धा आपल्याला मिळतं. तर या ठिकाणी मी थोडंफार खरेदी केलेली आहे.
तर देवदर्शन झालंय, त्यानंतर आम्ही इथं नाश्ता करण्यासाठी आलेलो आहे. गरमागरम मिसळ, घावणे, चटणी आणि कॉफी हे आम्ही नाश्त्यामध्ये ऑर्डर केलं होतं आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये इथं नाश्ता जेवण आपल्याला मिळतं. तर नाश्ता केल्यानंतर आम्ही निघालेलो आहे गणपतीचं उगमस्थान जिथं आहे त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी जाणारा जो रस्ता आहे तो सुद्धा हिरवळीनं पूर्ण नटलेला आहे. नारळाच्या आणि सुपारीच्या बागा आहेत दोन्ही बाजूला आणि दोन्ही बाजूला हे असे होमस्टे आणि रिसॉर्टसुद्धा आहेत. तर साधारण एक सात ते आठ मिनिटाच्या अंतरावरती आम्हाला हे सोन्याच्या गणपतीचं उगमस्थान आहे ती जागा बघायला मिळाली. तर या बागेमध्ये सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव साली सुपारीचं रोपं लावताना जमीन खणण्यात आली आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीनं सोन्याची गणपतीची मूर्ती आणि सोबतच गणपतीचे अलंकार दागिनेसुद्धा मिळाले होते. तर या ठिकाणीच ही जी जागा आहे ती आहे आणि त्या ठिकाणी आता हे छोटंसं असं मंदिर बनवण्यात आलेलं आहे. तर आम्हाला ही जागा देखील बघायला मिळाली. अशी या ठिकाणी भरपूर गर्द, केळीची, नारळाची, सुपारीची झाडं होती आणि त्याच्या मधोमध असं हे उगमस्थान आहे गणपती बाप्पांचं. तर दिवेआगारमधील अजून दोन सुंदर मंदिरं म्हणजे रूप नारायण मंदिर आणि सुंदर नारायण मंदिर. तर ही मंदिरातल्या ज्या मूर्त्या आहेत त्या खूप वर्ष जुन्या आहेत आणि या मंदिरातली मूर्ती चोरून नेण्याचा प्रयत्न झाला होता. ती मूर्ती मंदिरावरती हल्ले करून मूर्ती जहाजावरती चढवण्यात आली होती. मात्र जहाज हे समुद्रामध्ये भरकटलं आणि मूर्ती पुन्हा या ठिकाणी आलेली होती आणि मग गाववाल्यांनी पुन्हा त्यांची प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे त्या मूर्तीची. आणि इथली जी विष्णूची मूर्ती आहे त्यामध्ये विष्णूचे दश अवतार आपल्याला बघायला मिळतात आणि गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर खूप छान वाटतं. आणि दोन्ही विष्णूच्या मूर्ती ज्या आहेत त्या अगदी मनमोहक आहेत. साऊथच्या आपल्याला शैलीचं इथं असं साऊथच्या ज्या मूर्त्या असतात त्या पद्धतीचं इथं आपल्याला शैली बघायला मिळते मूर्तीमध्ये. आणि असा हा आजूबाजूचा परिसर आहे. सोबतच जवळ एक पुष्करणी आहे, छोटीशी बावडी आहे, विहीर आहे.
तर मंदिरामध्ये छान दर्शन झालं. मंदिराच्या आवारामध्ये थोडा वेळ आम्ही विश्रांती घेतली आणि त्यानंतर दुपारचं जेवण करण्यासाठी आम्ही घरगुती पद्धतीचं जेवण इथं शोधत होतो. तर कोकण स्वाद म्हणून छान असं हे आम्हाला हॉटेल दिसलेलं आहे. तर इथं आम्ही जेवण करणार आहे. त्याआधी थोडा वेळ आम्ही इथला आजूबाजूचा परिसर आहे तो बघून घेतोय. तर त्यानंतर आम्ही निघणार आहे हरिहरेश्वरला. तर याच्या पुढचा जो व्हिडिओ येईल तो हरिहरेश्वरचा येईल आणि तो जरूर बघा तुम्ही. तर या ठिकाणी आम्हाला छान अशी सात्विक व्हेज थाळी मिळालेली आहे जेवणासाठी. तर जेवण झाल्यानंतर या ठिकाणी ही त्यांनी उरली बनवून ठेवली होती, तीसुद्धा खूप सुंदर दिसत होती. इथली मुबलक अशी जास्वंदीची स्वस्तिकची फुलं, त्यापासून ही उरली बनवली होती. आणि आता आम्ही निघालेलो आहे श्रीवर्धन हरिहरेश्वरच्या दिशेने. तर या ठिकाणहून दिवेआगारहून श्रीवर्धन जे आहे ते अठरा ते एकोणीस किलोमीटर आहे आणि श्रीवर्धनमधून आपल्याला हरिहरेश्वरला जायचं आहे, तो डिस्टन्स आहे तो पण साधारण अठरा ते एकोणीस किलोमीटरचा आहे. तर आज आपण निघालेलो आहे हरिहरेश्वरसाठी. तर पुढचा व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आपण भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. धन्यवाद.